देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध जो आहे तो या बुलढाणा शहरातील संगम चौक या ठिकाणी जे आहे हा निषेध व्यक्त केला जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा घेऊन या ठिकाणी जे आहेत विविध संघटनेच्या पक्षांच्या वतीनं निषेध व्यक्त केला जात आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, नेमक्या काय त्यांच्या भावना आहेत. सर, काय सांगाल, काय नेमक्या भावना आहेत तुमच्या? आज आपण या ठिकाणी अमित शहा यांचा निषेध व्यक्त करताय, काय भावना आहे?
काल देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये सांगितलंय की क्या तुम बाबासाहेब बाबासाहेब करते हो, क्या तुम बाबासाहेब बाबासाहेब करते हो, इतने बार यदि तुम भगवान का नाम लेते तो तुम्हारी सात पुश्तियां स्वर्ग में जाती थी. या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो. आणि अमित शहा जर कशामुळे गृहमंत्री झाले असतील तर ते डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामुळे गृहमंत्री त्या ठिकाणी झालेला आहे, याचं भान सुद्धा या लोकांना राहिलेलं नाही. आणि हे लोक, हे भारतीय जनता पक्ष आणि हे लोक मनुस्मृतीचे खऱ्या अर्थाने त्यांना प्रोत्साहन देणारे हे लोक त्या ठिकाणी आहे. आणि त्यांच्या मनात मध्ये जे असतं ते त्यांच्या काल ओठात आलं. आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेब असतील, घटना असतील, हे त्यांना त्या ठिकाणी वृत्त आहे. आम्ही या सगळ्या घटनेचा तीव्र निषेध या ठिकाणी करतो आणि देशाचे कृषी मंत्री, देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना आम्ही खऱ्या अर्थाने राजीनामा त्या ठिकाणी मागतो आणि त्यांचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करतो. आणि जोपर्यंत आम्ही मरेपर्यंत आम्ही डॉक्टर बाबासाहेबांचं नाव घेत राहणार, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आमच्या जीवनाचं सोनं झालं, आमच्या जन्माला अर्थ आला.
निश्चितच या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळं आमच्या जीवनाला अर्थ या ठिकाणी प्राप्त झालेला आहे, अशी भावना व्यक्त केली जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा जी आहे ती या ठिकाणी घेऊन निषेध व्यक्त केला जात आहे या घटनेचा, ज्या ठिकाणी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे आहे एक वक्तव्य केलं होतं, त्याचा निषेध कालपासून या ठिकाणी होत आहे. आज बुलढाण्यातील संगम चौकात निषेध व्यक्त केला जातो. काय सांगाल काका, काय नेमक्या भावना आहेत तुमच्या?
देशाच्या गृहमंत्र्यांनी संविधानावर चर्चा सुरू असताना सभागृहामध्ये, संसदेमध्ये जे उद्गार काढले, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा खरा चेहरा आणि संविधान विरोधी चेहरा हा जनतेसमोर आता आलेला आहे. कारण हे लोक मनुस्मृतीला मानणारे आहेत. भारतीय जनता पार्टी ही संविधान विरोधी आहे हे या विधानामुळे सिद्ध झालेलं आहे. त्यातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना जर नसती तर आज आपल्या देशात काय वातावरण असतं आणि आपला देश कोणत्या दिशेने गेला असता हे सर्वांना आता माहिती आहे. आणि आपल्याला जगणं जे शिकवलं ते बाबासाहेबांच्या घटनेमुळे आपण जगणं शिकलो, स्वाभिमानानं जगणं शिकलो, आपल्याला घटनेनं स्वाभिमान शिकवला. आणि अशा परिस्थितीत मनुस्मृतीला मानणारी ही जी मंडळी आहे भाजपची, यांनी हे उद्गार काढून की तुम्ही जर ईश्वराचं नाव जर घेतलं, बाबासाहेबांच्या ऐवजी ईश्वराचं नाव जर घेतलं तर तुमच्या सात पिढ्या स्वर्गात जातील असं म्हणणारा हा अमित शहा हा केवळ बाबासाहेबांच्या घटनेमुळे गृहमंत्र्यांच्या खुर्चीमध्ये बसलेला आहे.
निश्चितच निश्चितच जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळंच अमित शहा जे आहेत ते या ठिकाणी गृहमंत्री झालेले आहेत, ते त्यांनी विसरू नये असं या ठिकाणी वक्तव्य केलं जात आहे. सर, काय सांगाल, आज या ठिकाणी निषेध व्यक्त केला जातो या घटनेचा, काय नेमक्या भावना आहेत?
काल संसदेमध्ये भारताचे गृहमंत्री संविधानावर चर्चा चालू असताना जे बाबासाहेबांविषयी अनुद्गार काढला, त्या शब्दाचा आमच्या पक्षाच्या महाविकास आघाडीतर्फे आणि आमच्या राष्ट्रवादी पक्ष शरद पवार पक्षातर्फे आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. ज्या माणसाने त्याच्या तोंडात जे पोटात जे होते तोंडात आलं ते आणि तोंडात जे होते त्यांनी चर्चेतून बाहेर आलं, अशा प्रकारचे लोक हे भाजपमध्ये आहेत आणि भाजपचा चेहरा त्याच्यामुळे लोकांच्या समोर आलेला आहे. हा संविधान विरोधी चेहरा भाजपचा आहे. आम्ही त्या कृत्याचा पूर्ण निषेध करतो आणि या त्यांच्या बोलण्यामुळे जो अपमान झाला त्यामुळे त्यांनी अमित शहानी राजीनामा द्यावा अशी आम्ही मागणी करतो.
निश्चितच जे आहे या ठिकाणी हे जे वर्ष आहे हे भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव म्हणून साजरा केला जात आहे आणि या वेळेला जे आहे संसदेमध्ये संविधानावर चर्चा देखील घडवून आणली होती. असं असताना हे जे विधान समोर आलेलं आहे या विधानावरून त्यांच्या मनात जे होतं ते समोर आलं असल्याची प्रतिक्रिया जी आहे ही समोर येत आहे.